कोण आलाय? अरे बापरे, कार्ड आणले तुम्ही? कोणाचं लग्न आहे? हो का? द्या. बापरे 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 बापरे, त्या मेसराम ताई घरच्या लग्नाचं कार्ड सुद्धा आलं. बापरे, एका महिन्यातच लग्न. तिच्या मुलीचं कसं लग्न जमलं? आता मी लग्नाला जाणार, काय सांगणार मग आता तिथं जाऊन? हा, तुमच्या मुलीचं लग्न जमलं, तुम्हाला जावई छान मिळाला. माझ्या मुलीचं लग्न अजून जमलंच नाही, मग तिचे लग्न कधी जमणार विचारतील तर मी काय सांगणार? मग आता मी एक एक गोष्टी कशा सांगत बसू? मग हे आता एवढं तुला समजायला पाहिजे ना. आणि तुम्ही पण तसेच, कधीच तुम्ही काळजी घेत नाही मुलीच्या लग्नाची. अरे चांगले स्थळं भेटत आहेत तर बघून घ्यायचं ना. काय बापा, तुम्ही पण तसेच, दोन्ही बापले का सारखेच. काऊन का आम्हाला नाही वाटत का अ? आमच्या मुलीला चांगला स्थळ भेटावं, चांगला शिकणारा मुलगा, चांगला जॉब करणारा मुलगा भेटावं. काऊन आम्हाला असं वाटत नाही? पण नाही, तसं तर काही आहेच नाही. आमच्या पोरीचे हो थिंकिंग, मला इतक्या वर्षांनी लग्न नाही करायचं आहे. मग किती किती होऊ देणार? तीस वर्ष होऊ देणार का? मग मग अशी काऊन करते तू? मग मी तिथे जाऊन काय सांगणार? नाही, आमच्या मुलीला तर मुलगाच पसंत नाहीये. मग हेच सांगत बसू मी प्रत्येक वेळेस एकच कारण. हो, सगळे विचारतात तुमच्या मुलीचं लग्न कधी आहे, लग्न कधी आहे, एवढी मोठी झाली कधी करणार लग्न? काय सांगणार मी? सांगत बसू हो माझ्या मुलीला तर लग्नच नाही करायचं आहे, तिला तर मुलगाच नाही आवडत आहे. हे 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 हेच राहिलं का? एवढंच राहिलं आता? मग मग का सांगत बसू मी? नाही, तेही नको. इथं तर वडील बोलणारच नाही ना. हो ठीक आहे, मला काय गरज आहे, मी कशाला टेन्शन घेत बसू? जाऊ दे, मी माझी कामं करते. हो काऊन ग, एकदा वय निघाली ना तर मुलगा भेटणे अशक्य आहे, भेटत नाही. तुला असं वाटते ना? काऊन आमच्या राज्यात आम्ही लग्न नाही केले? हं? अरे आमच्या आई वडिलांनी जसा मुलगा निवडला आम्ही त्याच्यासोबत लग्न केलं. आम्ही नाही केली अशी जिद्द आणि आम्हाला काही करायचं पण नाही. आताच्या मुली हे पसंत नाही, ते प ते आवडत नाही, ते आवडत नाही. हो ठीक आहे, तुमच्याच मर्जीनं सगळं चाललंय. आम्ही आम- आमच्या नव्हत्या मर्जी. काऊन आम्ही शिक्षण नाही घेतलं, आम्ही जीवन नाही जगलं तुमच्यासारखे एवढेच? आणि आमच्या राज्यात तसे मोबाईलही नव्हते. तुम्हाला तर हे सगळं करायलाही मोबाईल सुद्धा आहे. मुला राहायला, मुलींची चॅट करायला, फ्रेंड सोबत बोलतो मी, इथं फिरायला जातो तिथं फिरायला जातो. आम्हाला तिथे काहीच नव्हतं तसं. तरी आम्ही बरोबर ऐकलं ना आईवडिलाची, जसं म्हटलं तसं. अं आम्ही कधी नाही केले जिद्द. आणि तू सारखी तर तुझी ते एकच जिद्द राहते. हो ना, आहेतच ना. म्हणे आता वय नाही आहे. अगं तुझ्या वयात असताना आमचं लग्न झालं, दोन दोन मुलं झाली, तेव्हा आम्ही कसं संसार केला, तेव्हा आम्ही एवढा विचार नाही केलो. मग आता नाही करू शकत का? मग आता हे ते सगळे मला टोमणे देतात, मी त्यांना काय सांगत बसू?
त्या दिवशी त्या सुषमाताईचा फोन आला होता, म्हणत होत्या तुमच्या मुलीचं लग्न करता का म्हणे. मग त्यांना काय उत्तर देऊ मी? नाही करत म्हटलं, मुलगाच पसंत नाहीये. मग आता प्रत्येकाला एक एक उत्तर देत बसू का मी? मग मग ते कळत नाही का तुला? मग मी तुला किती सांगू गोष्टी? सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्यासारखी तुझी वय झाली आहे. होऊ दे की पस्तीस वर्ष होऊ दे, मला कोणी म्हणतील ना तेव्हा मी म्हणून देणार, हो बाई माझ्या मुलीला मुलगाच नव्हता पसंत. मग हे मग मी काय सांगू? म्हणते वडिलालाच काळजी नाही तर आईला किती काळजी राहणार? वडिलांनी घेऊन बसलं ना लाडामध्ये, माझी एकुलती एकली एक आहे, करणार मी आरामात. घ्या करत बसा, मला काय करायचं आहे बापा. सगळे म्हणत बसतील, सगळ्या मुलीचे कार्ड येत बसतील घरी आणि मी सांगणार मग माझ्या मुलीचं लग्न यावर्षी नाही आहे, पुढच्या वर्षी आहे. पुढच्या वर्षी विचारतील तर त्या पुढच्या वर्षी आहे. मी म्हणणार माझ्या मुलीला मुलं पसंतच नाही आहे. मग मी काय सांगत बसू? शेवटी बघत बसा तुम्ही. आम्ही नाही आयुष्य काढलं का? अगं होईल लग्नानंतर प्रेम, काय करायचं आहे? किंवा तुझ्या पसंतीचा एखादा मुलगा असेल ते तरी आम्हाला सांग, त्याच्याशी आम्ही लग्न करून देतो. पण तुला लग्नच नाही करायचं आहे तर शेवटी आम्ही काय म्हणावं? ठीक आहे, आता तीस पार होत चालली, मग चाळीशी पार कर. आम्ही काय करणार बापा? शेवटी काय म्हणणार मी? तिला मुलगाच पसंत नाही आहे, बस एवढंच म्हणेल. हम्म. वडिलांनी लाडात बसवलं ना तुला, म्हणून हे सगळे दिवस मला बघावे लागतात आता. हो, एकुलती एक आहे माझी. अगं तिला म्हणू नको, तिला हे नको शिकवू, माझ्या मुलीला खूप शिक्षण आहे, खूप हुशार आहे, सगळं करू शकते. घ्या ना म्हणा आता करत बसा. आणि सगळ्या म्हणतील म्हणा आता मी ऐकत बसतो आता सगळ्यांचं, एवढंच राहिलं ना माझ्याजवळ, बाकी काय येते.